जय शिवराय. आज निलेशदादा डोंगरे आणि त्यांचा मित्रपरिवार आज आपल्या आश्रमाला भेट देण्यासाठी आले. तर प्रभात रोडवेज याच्या माध्यमातून त्यांनी आज अखंड हिंदुस्थानामध्ये आज एक प्रभात रोडवेज याचं नाव त्यांनी पोहोचवलं आणि आज ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आज ते महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेरही आज लोकांची सेवा करतायत. तर असा माणूस आज आपल्या ह्या आश्रमात आला तर खरंच एक आनंद होतो, कारण का मी त्यांचं नाव भरपूर ऐकलेलं आहे आणि असा माणूस आज ज्यावेळेस आपल्या ह्या कामाची एक पोचपावती आपल्याला देतो, वेळात वेळ काढून ते आज आपल्या आश्रमाला भेट देण्यासाठी आले आहे. आज तारीख आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी. तर दादा असंच तुमचा आशीर्वाद आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी ठेवा, कारण का तुम्ही शिवजन्मभूमीतून आज भरपूर मोठं नाव आज आपल्या ह्या महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर केलेलं आहे आणि तुमचा कुठंतरी एक वारसा घेऊन आज आपण पण या लोकांची एक सेवा करण्याचं एक काम करतोय आणि तुमचा आशीर्वाद भेटतोय, त्याच्यामुळे अजून ते लोकांपर्यंत पोहोचतंय. तर त्यांच्याही जीवनात भरपूर संघर्ष झालेला आहे आणि अशाच संघर्षाचा माणसांचा आज थोडासा कुठं आशीर्वाद घेऊन आपण संघर्षातून एक काम या बेघर बांधवांसाठी करतोय का जे आपलं आयुष्य रोडच्या कडेला जगत होते त्यांनाही आपल्यासारखं जीवन जगायचा अधिकार आहे आणि तो आपण त्यांना मिळवून दिला पाहिजे. का बघा आता दादाही एवढा मोठा व्याप आहे त्यांना, आज प्रभात ट्रान्सपोर्ट याच्या माध्यमातून ते काम करतात, व्याप मोठा आहे, तरी पण आज ते वेळात वेळ काढून या ठिकाणी आले आणि बऱ्याच ठिकाणी ते आश्रमांना भेटी वगैरे देत असतात. काय होतं, आपल्याला ज्यावेळेस लोकांच्या काही समस्या कळतात त्याच्यातून आपल्याला काहीतरी शिकण्यासाठी शिकण्यासारखं असतं आणि मग आपण त्यांचा आशीर्वाद घेऊन अजून कुठेतरी एक समाजात चांगलं काम करू शकतो. तर दादांचं व त्यांच्या मित्रपरिवाराचं मी मनापासून धन्यवाद देतो. असंच तुमचा आशीर्वाद असू द्या आणि कधी आले तर आपलं हक्काचं म्हणजे हे काम माझं एकट्याचं नाही, आपल्या सगळ्यांचं काम आहे आणि हा एक शिवजन्मभूमीत एक महाराजांच्या आशीर्वादाने चालू आहे, आपल्या सगळ्यांचं काम आहे.
समाजाचं आहे.
असंच पाठीशी उभं राहा.
अ, नमस्कार. बरेच दिवसापासून दादांचं नाव मी ऐकलेलं, ते फार खूप मोठं काम करतायत की एवढं अ, र- रोडवरच्या लोकांना घेऊन येणं, त्यांचे मी आजार बघितलेले आहेत, लोकांचे जखमा बघितल्या आहेत, केसात वा बघितल्या आहेत. म्हणजे आपल्या सर्वसामान्य लोकांना त्यांना हात लावायला एक कीळ वाटेल, ते किळस वाटेल, पण ह्या अशा लोकांना हे प्रेमाने इतकं जवळचं करता. मी आज सगळं अख्खा आश्रम बघितलं आणि बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की मी जाऊन त्यांना भेटावं, पण आज खरंच आजचा दिवस चांगला आहे की दादा मला भेटले, नाही तर ते नेहमी व्यापात कुठेतरी बाहेर असतात आणि एक योगच नाही भेटला. पण अं, मी त्यांना एक शब्द देतो की थोडंफार का न होईना माझ्याकडून जे काही करता येईल मी त्यांच्यावर काम कर करेलही आणि काय माझ्याकडून काय करता येईल तर मी तसे त्यांना मदत करत जाईल. धन्यवाद.
नक्की नक्की, धन्यवाद. तर म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण आहे की आता तुम्ही सोशल मीडियावर भरपूर व्हिडिओ पाहत असतात. काय होतं, एखाद्या समाजात चांगलं काम चाललेलं आणि त्या कामाला एखाद्या चांगल्या माणसाने मदत केली, ही तुमच्यापर्यंत पोहोचली.
बरोबर,
काय होतं, माणसाला आज दादांनाही मानणारा भरपूर वर्ग आहे, आज यांचं पाहून अजून एखाद्या माणसाला नकळत मदत होईल. जरी तुम्हाला या ठिकाणी नाही येता आलं, तुमच्या गावात तुमच्या शहरात असे असंख्य लोक आहेत, आज त्यांना मदतीची गरज आहे.
बरोबर,
आपण लाखो आहे बघा, शेवटी आज आपण या ठिकाणी शहाण्णव लोक आज त्यांची सेवा करतोय. असे लाखो लोक आहेत का त्यांना आज आपल्या मदतीची गरज आहे. आपण एवढ्यांपर्यंत तर नाही पोहोचू शकत, पण साखळीला साखळी जोडत गेली. नाच गाण्याचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा, ते शेअर करण्यापेक्षा आज तुम्ही अशा लोकांपर्यंत जर पोहोचले, अशा लोकांना जर समाजापर्यंत पोहोचवलं तर नक्कीच एक चांगलं काम आज समाजात उभं राहू शकतं. आणि हेच छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं. तर बघा, विचार करा, आपलं एक एक का बाबा चांगलं काम, चांगला माणूस आपल्या या हक्काच्या घरात आला, ज्या बेघर बांधव. हक्काचं घर का म्हणतो मी, कारण का यांनाही कधीतरी वाटत असेल का अरे दिवाळी आली, गणपती आला, आपल्यालाही कोणीतरी कपडे घेतले पाहिजे, आपणही आपल्या नातवांबरोबर फिरलं पाहिजे, बरोबर आहे ना.
बरोबर
पण आज ते त्याच्यापासून वंचित आहे. लहान मुलं असतील त्यांनाही वाटत असेल ना आपल्या वडिलांनी आपल्यासाठी चॉकलेट आणावं, पुढं काय आणावं. म्हणजे बघा, मन प्रत्येकाला असतं, फक्त कसं होतं का त्यांना आता ती सवय झाली मारून न्यायची. पण छत्रपती शिवरायांनी एक आपल्याला आशीर्वाद दिला आणि आपण आज त्यांचे पालक झाले. कोण आलं तर हक्काने त्यांना बिस्किटचे पुडे आणतं, कोण कपडे आणतं, कोण काय आणतं.
बरोबर,
म्हणजे हे बघा, आज त्यांना कोणी जरी नसलं तरी आज आपण त्यांचे पालक झालोय. आणि मी प्रत्येक वेळेस सांगत आलो, ती लोक आपल्याला काय देऊ शकत नाही, ते दादांना ओळखतही नसतील, काही मनोरुग्ण आहेत सगळे, काही आपण काय बोलतोय काय हे त्यांना कळत नाही.
कोणी नाही.
पण जो विकत न भेटणारा आशीर्वाद असेल, आनंद असेल, तो तर आपल्या आपल्यासारख्या लोकांना ते देऊ शकतात. आणि तो म्हणजे तो अमूल्य, ती अमूल्य गोष्ट आहे. तर त्यामुळे विचार करा, कधी शिवजन्मभूमीत आले तर आपल्या या शिवकार्याला भेट द्या. अष्टविनायकापैकी दोन गणपती, ओझर, लेण्याद्री या ठिकाणी तुम्ही येऊ शकता, भेट देऊ शकता. नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता. अशा बेघर बांधवांची माहिती देऊ शकता का ज्यांना उपचाराची गरज आहे, रोडवर पार कचऱ्यात आपलं आयुष्य जगतायत, अशा लोकांची नक्की माहिती पाठवा. नक्की आपण त्यांना मदत करायचा एक छोटासा प्रयत्न करू आणि त्यांना इथं दोन घास देण्याचं काम करू. जय शिवराय, जय संभाजीराजे.
जय हो.
फोटो घे ना सोन.